राष्ट्रीय स्वयंसेवक संघ jankalyan समितीतर्फे आयोजित पूजनीय श्रीगुरुजी पुरस्कार प्रदान समारंभ.
यंदाचा सेवा क्षेत्रासाठीचा पुरस्कार सेवा भारती दक्षिण तमिळनाडू या संस्थेला आणि वाङ्मय क्षेत्रासाठीचा पुरस्कार केरळमधील भारतीय विचार केंद्रम या संस्थेला प्रदान केला जाणार आहे.
कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या पूर्व लोकसभाध्यक्ष आदरणीय सुमित्राताई महाजन.
वक्ते संघाच्या पश्चिम क्षेत्राचे माननीय संघचालक आदरणीय डॉक्टर जयंतीभाई भाडेसिया. पुरस्कार प्रदान रविवार तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी ठीक साडेपाच वाजता आबासाहेब गरवारे महाविद्यालयाचे पटांगण, कर्वे रस्ता, पुणे इथं.
तेव्हा रविवार तीन मार्च हा दिवस आजच राखून ठेवा. सेवा कार्यांच्या प्रदर्शनीलाही आवर्जून भेट द्या. अवश्य या, सहकुटुंब या.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ jankalyan समिती, निरपेक्ष सेवेची पन्नास वर्ष.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ jankalyan समिती, निरपेक्ष सेवेची पन्नास वर्ष.